रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात प्राण्यांच्या झुंजीचा थरार, रायगड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सुधागड गोंदाव येथे टायगर गोट फार्महाऊसमध्ये रंगला मेंढ्यांच्या झुंजीचा जुगार, एक कोटी सदोतीस लाख तीस हजार तीनशे चा मुद्देमाल जप्त, पंचाहत्तर आरोपींना पाली पोलिसांनी घेतले ताब्यात. जुगार साहित्य, रोख रक्कम, मेंढे व मेंढे वाहतूक करण्यास वापरलेली वाहने असा मुद्देमाल जप्त. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुका पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. सुधागड गोंदाव येथे टायगर गोट फार्महाऊसमध्ये मेंढ्यांच्या झुंजीवर पैसे लावून जुगार खेळवला जात होता. गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून पंचाहत्तर आरोपींना ताब्यात घेतले, तर दोन आरोपी फरार झालेत. धक्कादायक बाब म्हणजे या कारवाईत तब्बल एक कोटी सदोतीस लाख तीस हजार तीनशे चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर, सपोनी दीपक भोई, पोलीस उपनिरीक्षक एस एम निकम, अन्य पोलीस हवालदार तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड अलिबागचे पोलीस उपनिरीक्षक लिंगाप्पा सरगर, सहाय्यक फौजदार पाटील संदीप पाटील, पोलीस हवालदार सुधीर मोरे, पोलीस हवालदार आर जी मोरे आदीसह पथकाने ही कारवाई केलीय. या संदर्भात सविस्तर हकीकत अशी की, दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पाली पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गोंदाव गावचे हद्दीत असलेल्या टायगर गोट फार्म हाऊसमध्ये मेंढ्याच्या झुंजीवर पैसे लावून जुगार खेळविला जात आहे. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड व पोलीस अधिकारी व स्टाफ असे छापा कारवाई करण्याकरिता माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा विभाग यांची लेखी परवानगी घेऊन पोलीस ठाण्यात दोन पंचांना बोलावून घेऊन त्यांना छापा कारवाईचा आशय समजावून सांगितला. त्यानंतर पाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर व स्टाफ तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस उपनिरीक्षक लिंगाप्पा सरगर, रायगड अलिबाग व अंमलदार असे संयुक्तिक पथक गोंदाव येथील टायगर गोट फार्म फार्महाऊसवर छापा मारला असता त्यांच्या ताब्यात एक कोटी सदोतीस लाख तीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलेला असून त्यामध्ये जुगार साहित्य, रोख रक्कम, मेंढे व मेंढे वाहतूक करण्यास वापरलेली वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. धम्मशील सावंत, न्यूज ब्युरो, रायगड.